कालच्या झालेल्या मुसळधार पावसाने घरावरील पत्र्याचे छप्पर कोसळून घरातील सामानाचे नुकसान झाल्याची घटना शुक्रवार एकतीस तारखेला रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. याची माहिती मिळताच मनसैनिक संदीप रमा म्हात्रे हे त्या कुटुंबियाच्या मदतीला धावले. म्हात्रे त्यांच्या घरावरील छप्पर स्वखर्चाने लावणार असल्याचे त्यांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवली पश्चिमेकडील महात्मा फुले रोडवरील मनसे राजगड कार्यालयाच्या पुढे भरत भोईर नगरमधील नागू बाळू म्हात्रे चाळीतील रूम नंबर दोनमध्ये संजय तायडे हे आपल्या कुटुंबासह राहतात. शुक्रवार एकतीस तारखेला रात्री साडेआठच्या सुमारास तायडे यांच्या घरावरील पत्र्याचे अचानक छप्पर कोसळले. या घटनेत कुटुंबीय सुखरूप असून डोंबिवली पश्चिम अधिकारी पगार यांनी अग्निशमन दलाचे चे अधिकारी त्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की घरातील लोखंडी अँगल गंजल्याने हे प्रकार घडला आहे. त्यामुळे घरात त्या अँगलला जोडलेल्या सिमेंटचे पत्रे घरात पडले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र घरावरील पत्र्याचे छप्पर जे कोसळले आहे, सुदैवाने जी जीवितहानी झाली नाही. घरातील सामानाचे नुकसान जे झालेले आहे त्याला मदतीला आता मनसे धावून आल्याचे इथं दिसते. Report Dombivli fast.